श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला अशी माणसं असतात की ती नेहमी आपल्याला कमी लेखत असतात किंवा आपल्यातल्या चुका दाखवत असतात किंवा नेहमी निगेटिव्ह कमेंट करत असतात. आपल्याला खूप त्रास होतो, खूप वाईट वाटतं, पण खरं सांगू, आपली प्रगती करणारे हेच लोक असतात. आपल्या आयुष्यात अशी लोक खरंच देवदूतासारखी असतात. ती कशी काय ते थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ ऐका आणि तुमचं मत काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तर माहिती आहे, ज्यावेळेला आपण एखादं काम करतो किंवा काहीतरी यश संपादन करतो किंवा काहीतरी असं करत असतो ना, त्याच वेळेला आपल्याला अशा काही कमेंट्स ऐकायला मिळत असतात किंवा आपल्याबद्दल काहीतरी बोललं जातं किंवा आपलं एखादा गुण कमी आहे किंवा काहीतरी असं निगेटिव्ह आपल्याला बऱ्याच वेळेला बोललं जातं. पण त्यांनी जर आपल्याला अशा कमेंट नाहीत केल्या तर आपल्याला कसं कळणार आपल्यात कशाची कमी आहे. आपल्याला नेहमी ना कौतुक करणारी माणसं आवडतात, त्यामुळे आपल्याला माहितीच पडत नाहीत आपल्यात काय कमी आहे. म्हणून तर ज्यावेळेला आपल्या आजूबाजूची लोक आपल्याला अशी बोलतात ना की तुझ्यात हे कमी आहे, तुला हे येतच नाही, तू अशीच आहेस, तू म्हणजे सारखे आपल्यात काही ना काहीतरी गुण काढत असतात ना, अशा माणसांना आपल्या आयुष्यात देवदूतच समजा. आणि जर तुम्हाला अशी कमेंट करणारी लोक असतील ना तर खरंच त्यांना कधीच त्यांच्यावर रागवू नका, ओरडू नका. आभार माना की ती आज आपल्या आयुष्यात आहेत, कारण त्यांच्यामुळंच आपल्याला पुढे जायची प्रेरणा मिळते. आता काही ताई म्हणतील, काय ताई निगेटिव्ह असं बोललं की खूप राग त्रास येतो होतो असं तसं. हो, मला माहिती आहे, मी सुद्धा त्या सगळ्यातून गेले, पण कुठंतरी विचार केल्यानंतर कळलं, अरे नाही, खरंच ही माणसं होती म्हणून तर आपण प्रगती करू शकलो. ही जर माणसं बघा आपल्याला ना, आता माझं उदाहरण सांगते की मला यूट्यूबमध्ये सगळे सांगतात, ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवताय, तुम्ही खूप छान बोलताय, तुमच्या व्हिडिओतून पॉझिटिव्ह एनर्जी मिळते असं म्हणत असता. मी पण मग त्याच ह्याच्यात असते. पण एक दोनदा अशी कमेंट पडली की काय तुम्ही तर लिहून सगळं सांगताय, लिहिलेलं असतं तेच सांगताय, लिहून ठेवता आणि मगच बोलता, असं तसं बोलला. मलाही त्यावेळेला खूप वाईट वाटलं, अरे असं कसं मला बोलू शकतात. पण नंतर मी विचार केला आणि त्याचा परिणाम मी कसा, म्हणजे त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम ठेवायचा. असं जर तुम्हाला कोणी काही तुमच्यातला कमीपणा दाखवत असेल ना, त्यावेळेला खूप आपली अशी चिडचिड होते, पण नाही चिडायचं, त्यावेळेला संयम ठेवायचा आणि बारकाईनं विचार करायचा, खरंच आपल्यात तो गुण आहे का, असेल तर नक्की त्यात सुधारणा करायची. तुम्हाला कितीतरी लोक अशी भेटतील की ज्यांना नावं ठेवले तीच आज पुढे गेलेत, मग आपण पण तसंच समजायचं, आपल्याला नावं ठेवले जातात ना, मग आपण नक्की पुढे जाणार. तर ना मग मी विचार करायला लागले, हां बरोबर आहे, आपण वहीत लिहिलेलं असतं, ज्या वेळेला व्हिडिओ बनवायचा आहे त्याच वेळेला ते मी बघत असते. मग तेव्हापासून मी काय केलं, ज्या वेळेला मी मशीनवर माझं काम करते त्यावेळेला ती वही माझ्या साईडला असते आणि मशीनवर काम करताना ना माझ्या मनात वेगवेगळे विचार यायचे, माझा यूट्यूबचा व्हिडिओ पुढे नाही गेला तर, व्ह्यूज कमी आले तर काय करायचं, म्हणजे असं नको तेच नाही बाकीचे पण विचारायचे. पण तेव्हापासून ना मी का नाही ते, हां आता आपल्याला व्हिडिओत काय बोलायचं त्याचं वारंवार प्रॅक्टिस करत गेले.
त्यामुळे निगेटिव्ह विचार यायचे बंद झाले. म्हणजे असा बदल आपण स्वतः करून घ्यायचा आहे. जर एखादं तुम्हाला काहीतरी तुमचे म्हणजे कमीपणा कमी दाखवत असेल, एखादा गुण तुमच्यात नाही सांगत असेल, तर ते तुमच्यात आत्मसात कसं होईल ना हे बघायचं. नंतर अजून एक उदाहरण सांगायचं म्हणजे बघा, मी ज्यावेळेला चॅनल चेक करत होते त्यावेळेला 100 रुपये घेत होते, पण तुम्हाला तर माहिती आहे त्याच्या पाठीमागं माझी किती मेहनत लागत होती. तुमचा म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव सर्च करणं, शॉर्ट्स व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघणं, चॅनलच्या चुका, नंतर फोनवर बोलणं, यात ना मला बरोबर 2 ते 2.5 तास जायचे प्रत्येक चॅनल, आणि मिळायचे किती 100 रुपये. आणि मी माझ्या कामाचा मोबदला घ्यायचे. आता हिंदी टेकवाले चॅनल जवळजवळ 2-2 हजार, 3-3 हजार रुपये घेतात, मी फक्त 100 घेत होते. का तर मला असं वाटायचं जाऊ दे आपली मराठी लोक पुढे जातील, त्यांच्या चॅनलच्या चुका काही गोष्टी त्यांना आत्ता सांगितल्या तर ते कदाचित पुढे जातील, म्हणून माझा हा एक छोटासा प्रयत्न होता. पण त्यातही मला ट्रोल करण्यात गेलं की ह्या 100 रुपये तुम्ही 100 रुपये घेताय, असं बरंच काय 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 बोललं गेलं. मग ना त्यावेळेला मला पण असा राग आला, अरे मी किती मेहनत करते त्याच्या पाठीमागं, हे कुणाला दिसत नाही, फक्त मी 100 रुपये ते मी माझ्या कामाचा मोबदला घेतला असं तरी आहे का हो, मी उगाच फुकटचे घेतलेत नाही ना, त्यामधल्यात मी माझा वेळ किती दिलाय हे नाही कुणी बघितलं. मग मी त्यावेळेला काय, मी परत त्या गोष्टीवर विचार केला, हां बरोबर आहे. मग मी तेव्हापासून ना चॅनल चेकिंगचं काम सोडून दिलं आणि मी माझ्या कामावर फोकस केला. मी काय यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचं माझं मशीनचं काम माझ्याकडे ऑलरेडी होतंच, मग मी इकडं माझ्या कामावर फोकस केला, मग मला तिथून इन्कम आहे, मग तो सोडून मी जर असं हे करत बसले म्हणजे असं ज्या वेळेला तुम्हाला असं निगेटिव्ह कमेंट येतील किंवा तुम्हाला ट्रोल केलं जाईल ना, त्यावेळेला तुम्ही विचार करायचा की हा आपल्याला ही चुका सुधारल्या पाहिजेत आणि त्या चुका सुधारून दाखवायच्या. तुम्हाला माहिती आहे माझं मशीनचं पण काम आहे, बऱ्याच ताईंना माहिती आहे. तर काय होतं बघा, आपल्याला बोललं जातं की म्हणजे आपलीच आजूबाजूची माणसं सांगतात, ज्यावेळेला आपल्याकडे एखादा कस्टमर येतो त्यावेळेला आपल्या आजूबाजूला चौकशी करतो ना की ही ब्लाऊज कशी शिवते, मग त्यांनी सांगितलं की नाही ही नाही व्यवस्थित ब्लाऊज शिवत असं तसं सांगितलं. तर त्या माझ्याकडे आल्यानंतर मी प्रत्येक कस्टमरला सांगत असते की बाबा मी तुमचा पहिला एक ब्लाऊज शिवून देते, तुम्हाला कसा बसतोय सांगा, मी शिलाईसुद्धा कमी घेते, मी बाहेरच्या टेलरांच्यासारखं जास्त घेत नाही, तुम्हाला कसा बसतोय सांगा, व्यवस्थित बसला पटलं तर परत तुम्ही शिवाय टाका अन्यथा नका टाकू, बघा शेवटी तुमची इच्छा, असं मग मी रिस्पेक्टच देऊन बोलत असते. त्यामुळं सगळे जे येणारे ना व्यवस्थित खुश होऊनच माझ्याकडे ब्लाऊज शिवायला येतात. कमी पैसे घेते म्हणून त्या मला काहीच बोलत नाहीत, जरी कमी जास्त ब्लाऊजमध्ये झालं ना तरी कधी काही सांगत नाहीत. मी विचारलं ना हो तुमचा ब्लाऊज असं मग तुम्ही का मला बोलला नाही, मी परत व्यवस्थित केलं असतं ना, तर त्या मला म्हणतात नाही गं असू दे, कमीमध्ये कोण शिवून देणार आहे, असू दे एवढं काही नाही. म्हणजे त्या असं चुकांवर पांघरून घालतात. पण त्या दुसऱ्या होत्या ना त्या हां ही ब्लाऊज शिवत नाही नीट, मग माझ्या ह्या गोष्टी कानावर यायला लागल्या. मग मी तेव्हापासून काय केलं, नाही बाबा आपल्याला प्रॉपर व्यवस्थित शिवलं पाहिजे, कस्टमरांचा ब्लाऊज आहे.
आणि मग मी त्यानुसार ना ब्लाऊज व्यवस्थित शिवायला लागले. मी माझ्या काही काही चुका होत होत्या त्या सगळ्या टाळायला लागले. मग असंच असतं ना, मी जर ह्या गोष्टींकडे लक्ष, हां मला ती टॉर्चर करते, मला ती बोलते, मग मी जाऊ दे ती अशीच आहे, तिच्याबद्दल तिरस्कार करण्यापेक्षा किंवा त्या कमेंटकडं दुर्लक्ष करण्यापेक्षा, त्याचा त्रास करून घेण्यापेक्षा मी माझ्यात सुधारणा केलेली काय वाईट आहे. मग मी त्या गोष्टी करायला सुरुवात केली. त्यामुळं मला ना माझ्या आयुष्यात येणारी माणसं जे मला निगेटिव्ह कमेंट करतात, जे मला निगेटिव्ह बोलतात, माझ्यातले अवगुण दाखवतात किंवा काही ना काहीतरी बोलतात ना, त्याचा मी फायदा करून घेते. जाऊ दे, मला ही गोष्ट येत नाही, मला आता ती शिकायची आहे, अशी माझ्या मनात जिद्द तयार होते आणि मी माझ्यासाठी हे सगळं शिकत असते आणि त्यातून मला ना एक चांगलाच रिझल्ट मिळालेला आहे. म्हणून ना मी तुम्हाला नेहमी सांगत असते की निगेटिव्ह माणसं आपल्या आयुष्यात पाहिजेत, कारण त्यांच्यामुळं तर आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा मिळत असते. बऱ्याच ताई सांगतात की ताई निगेटिव्ह कमेंट्स येतात, काय करावं काही सुचत नाही, आम्ही रिपोर्ट मारतो किंवा डिलीट करतो. अजिबात डिलीट रिपोर्ट मारायचा नाही, उलट अशा कमेंटचा आदर करायचा, थोडासा संयम ठेवायचा. काही नाही, आपण हे बदलू शकतो. जर नेहमीच आपलं कौतुक केलं तर आपल्याला आपल्यातली चुका कोण दाखवणार? चुका दाखवणारे तरी पाहिजेत ना, त्याशिवाय आपण पुढे कसं जाणार? नेहमीच जर आपलं चांगलं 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 म्हणलं तर आपण आपल्यातले अवगुणच आपल्याला दिसणार, आपल्याला आपल्यातल्या चुकाच दिसणार नाही ना. नेहमी आपल्याला आपल्याला चांगलंच दिसणार आहे ना. आपल्याला एक अहमपणा निर्माण होतो, नाही मी चांगलीच आहे, मी चांगलीच आहे. पण ज्यावेळेला चुका दाखवल्या जातात ना त्यावेळेला आपल्याला खरं मनापासून वाईट वाटतं, पण वाटून घेऊ नका, अजिबात वाटून घ्यायचं नाही. उलट असा विचार करायचा नाही, माझ्यात कुठंतरी सुधारणा व्हावी, माझ्यात कुठंतरी बदल व्हावा ना, म्हणून हे सांगितलं जातंय. आपण शाळेत होतो, ज्यावेळेला एखादा मुलगा एखाद्या विषयात नापास झाला तर त्यावेळेला त्याला सारखं बोललं जायचं, टॉर्चर केलं जायचं. पण कधी कधी असं घडलं की तोच मुलगा नंतर टॉप मुलांच्या मध्ये बसला. मग असं असतं ना, ज्यावेळेला तुम्हाला कोणीतरी निगेटिव्ह बोलतंय किंवा काहीतरी बोलतंय ना, त्यावेळेला समजायचं आता आपली खरी परीक्षा चालू झाली, आता परत आपल्याला जिद्दीनं उभं राहायचंय. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर अशी माणसं आली असतील किंवा तुम्हाला निगेटिव्ह कमेंट करत असतील, तुमच्यात कमीपणा दाखवत असतील किंवा तुमच्यातले अवगुण दाखवत असतील ना, तर त्यांचा नेहमी रिस्पेक्ट करा, थोडा स्वतःवर संयम ठेवा, काही बोलू नका. अशी माणसं उलट आपल्या आयुष्यात पाहिजेत, कारण ते देव माणूस असतात आपल्या आयुष्यात, कारण आपलं आयुष्य सुधारण्यासाठी आलेली असतात, आपल्या चुका सुधारण्यासाठी स्वामींनीच आपल्याला आपल्या आयुष्यात पाठवले असं म्हणायचं आणि पुढे चालत जायचं. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.